नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा तालुक्यामध्ये होळी व धुलीवंदन सण मोठ्या उत्साहात साजरा. वाडा तालुक्यामध्ये होळी हा सण पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणासाठी गावातील सर्व लोक एकत्र येऊन लाकडे जमा करून विधिवत पूजा करून होळीसाठी पुरणपोळी, नारळ, पापडी, साखर गाठी असा नैवेद्य अर्पण करून खोली ही पेटवली जाते. चांगल्या गुणांचा वाईट गुणांवर झालेला विजय म्हणून होळी हा सण साजरा केला जातो. मत्सर, द्वेष, मतभेद विसरून प्रेम, शांती, आनंद चौकडे पसरू दे, तसेच होळीच्या अग्नीत नकारात्मकता जळू दे असे विचार या होळी सणांमध्ये घेतले जातात. गावातील नवतरुण मंडळी होळीच्या सणानिमित्त गावच्या गावदेवीचं जागरण, भजन करून होळीचा आनंद घेत असतात. तसेच दुसऱ्या दिवशी धुलीवंदन हा सण साजरा केला जातो. यामध्ये पाणी व रंग एकमेकांच्या अंगावर उधळून मोठ्या आनंदात व उत्साहात हा सण साजरा केला जातो. या दिवशी लोक आपसातील मतभेद विसरून एकमेकांना रंग लावतात. हा सण आनंदाचा सण आहे. या दिवशी लोक दुःख विसरून एकमेकांसोबत आनंदाने हा दिवस साजरा करतात. यामध्ये लहान मुलं मोठ्या उत्साहात मोठ्या बरोबर सणाचा आनंद घेत असतात. वाडा प्रतिनिधी सचिन पाटील, इंडिया न्यूज अठ्ठावीस ची रिपोर्ट.